राम राम मंडळी, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आता बऱ्यापैकी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा जो काही हरभरा पीक आहे तर तो 25-30 दिवसाच्या आसपास आपल्याला गेलेला पाहायला मिळतं. हरभरा पिकावरती सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची फवारणी आपल्याला कोणती घेणं गरजेचं आहे, ती का घेणे गरजेचं आहे, या संदर्भात सविस्तर जी माहिती आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हरभरा पिकाच्या पाचीला पुजलेला जो रोग आहे तर तो म्हणजे आपण जर इथं ऑब्झर्वेशन केलं तर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे जी काही आपल्या हरभऱ्याची मर आहे तर ती मर झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता ही मर का होते माहिती का मित्रांनो? तुम्ही इथं जर बारीक निरीक्षण केलं तर या हरभऱ्याची जी मूळ आहे तर ती पूर्णपणे ठिसूळ नाजूक झालेली आपल्याला पाहायला मिळते. याच्यावरती फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या घातक बुरशीचा हमला झाल्यामुळं हे जे काही मूळ आहे तर ते आपल्याला अशा प्रकारे सडलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतं आणि एकंदरीत आपल्या हरभरा पिकाची जी काही मर आहे तर ती होऊ शकते. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला हरभरा पिकाची मर थांबवण्यासाठी एखाद्या चांगल्या दर्जाच्या बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच हरभरा पिकाचा जर विचार केला तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी एखादं चांगलं टॉनिक वापरणं गरजेचं आहे. आता नेमकं चांगलं बुरशीनाशक, चांगलं टॉनिक आणि त्याच्यासोबतच एखादं जर विद्राव्य खत वापरण्याची गरज पडली तर ते कोणतं वापरणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात महत्त्वाची माहिती देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ आवर्जून शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, बुरशीनाशकाचा जर विचार केला तर दोन ऑप्शन बुरशीनाशकाचे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्याच्यामध्ये एक धानुका कंपनीचं झिनेट या नावाचं बुरशीनाशक येते, ज्याच्यामध्ये थायोफिएट मिथाईल आणि कासुगामायसिन लिक्विड फॉर्ममधलं हे जे काही बुरशीनाशक आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं. जर तुमच्या तिकडं झिनेट भेटलं तर 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं एलेट या नावाचं सुद्धा एक बुरशीनाशक आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं. जर तुम्हाला एलेट वापरायचं असेल तर तुम्ही 30 ते 40 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. दोघांपैकी कोणताही एक बुरशीनाशक वापरा. स्क्रीनवरती त्या दोन्ही बुरशीनाशकामध्ये जे काही कंटेंट असतात तर ते मी इथं सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यानंतर मित्रांनो, चांगला फुटवा होण्यासाठी humic acid plus fulvic acid हा टेक्निकल घटक असलेल्या एखाद्या चांगल्या टॉनिकचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपलं Patil Biotech कंपनीचं ऑक्सिजन या नावाचं टॉनिक आहे. ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करा 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळात जर तुम्हाला एखादा विद्राव्य खत वापरायचं असेल तर तुम्ही 3-19-19 या विद्राव्य खताचा वापर करू शकता 100 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्या व्यतिरिक्त आता या प्लॉटमध्ये मला एक प्रॉब्लेम तर जाणवत नाही, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण कधी कधी निरीक्षण केलं तर पूर्णपणे एक काळ्या रंगाची आळी असते. ह्या प्लॉटवरती नाही आहे, एक काळ्या रंगाची आळी असते पूर्णपणे जो काही हरभऱ्याचा शेंडा आहे तर शेंड्यासकट आपला हरभरा पीक तिथं खाऊन टाकण्याचं काम करते. तर अळीला नियंत्रण करण्यासाठी एखादं चांगलं कीटकनाशक कोणत्याही चांगल्या कंपनीचं वापरा. इमामेक्टिन बेन्झॉइट 5% हा घटक असलेल्या कोणत्याही कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा आपलं Patil Biotech कंपनीचंच पोकलँड या नावाचं सुद्धा एक चांगलं अळीनाशक आहे. तुम्ही 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी या अळीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. या फवारणीमध्ये एखादं साधं सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरा, ब्लेज सुपर वापरू शकता 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. जर अशा पद्धतीनं तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही फवारणी केली तर निश्चितच तुमच्या हरभरा पिकाचं मर थांबण्यासाठी त्याच्यासोबतच फुटवे वाढीसाठी ही फवारणी फायद्याची ठरू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा. धन्यवाद.